रे माई भ्या एकदम दी बाई I, एकदम दी बाई I.
हा आई दी बाई. हा हा
गामेरो सात्विक मन क्या राजा सरपंच सात्विक र आछो मन क्या र, पण वो गामेर माई वो सरपंच घर कोई मन क्या आयो रात जर पडगी तो मुखामोरच घर रे जाओ.
हा
पण दी बाई अशी व्यापारी आहे मामा, एक बाई फुल वेचेवाळ आणि एक बाई वो सुखी माजळी वेचेवाळ, बारीक बारीक रच नाही.
हा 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 विचेवाळ. हा बुमला बंदरी.
हा काय काय हा वो बुमला बंदरी वेचेवाळ.
बुमला बंदरी. हा आई.
दी बाई I दोई सारी दन व्यापार केली, दंड डुबगो, दंड डुबेर बाद आप कथरे रो तो सरपंच घर ठिकाणो र, चलो बा सरपंच घर दोई जणी चलेगी, दोईन जेवण करा नाको आणि दोई एक खोलीर माई मुखामेन मेल दिनो, सो जाओ का लागो प्रभाती उठून हांगोळी पाणी करो, मार घरे चाया पिलून चली जा.
हा डुबगो. हा बडी. हा हा बा. हा मेल दिनो. करो. हा
पण वेळ असेगी गत असेगी केनी आचो भायनी आणि केनी बल्ला भायनी, आणि दोही जणी सोगी माचळीवाळी रो रक्ता जे रचनी बोंदरी उपरेर बोंदरी ये फुलेवाळी सोय दिरी गोली, ये फुलेवाळी ऊपर जे भिजोडन रक्ता टाकत नाही वो माछळीवाळी सोय दिरो कोणी.
हा कस हा. बला बाई बाई हा बा. हा बडी. हाव हा हा बा. हा बडी. हाव
दोही जणी रात्री बारा वाजगे एक वाजगे सरपंच बाहेर निकलो वातेच करी ये का होती कोणती भाकर होतो पूछेन गो मासी તમે માની खरायो परायो रूम देना को गादी ओढेन देना को आणि तम आबे लोक का सोरी कोणती मको.
हा बा. हा बा. गो गो. हा हा बा. देना को. हा बा.
जना महाराज काय करू का लागो मासळी वाळ केली येर फुलेरो वास पट सोय दरो कोणती का लागो मन आख्या रात भरेती.
हाव हा बा. हा बा.
अब तो न काय वेगो वो पूछो फुलेवाळी जना वो केरी मै ढेर सो जाऊ पण ये रे रक्तारो वासच मन सोय दे रोको ती माछळी रोक लागो.
हा हाव हाव काही हाव हा बा.
पण सरपंच विचार केलो इंदूर नींद झटके में आवाज का लागो.
हाव आवच कलाव.
जना वंदून को તમે हानू नींद आईनी तर मार जे कपडा ओढ मेली चोनी वन बादे उपरे दी ओढो तार फुले परेरो रक्ता तू ओल्ड आणि तार माछळी परेरो तू ओल्ड आणि दोहीन घेरी नींद लाग जावच का लागो.
हाव हा हा बडी. हाव हा हा रक्ता तू ओळ. हाव
दोही जेर जन ओल्ड दी आणि दोहीन घेरी नींद लागी.
ओळी दी फ्रागत सोगी.
आपण वसो सवय जसो पडोच आणि वो सवय जर वापरली दे अब चालो विषय कोणी हो बिया काहीतरी घेचू वेळ गेली काहीतरी कचू
हाव हावडी. हाव हा हा रात गई बात गई.
सोंग आला मागून योगो काहीतरी मुळागेर कडो मालमचे वेळ चले की सोंग लारती आगो.
हाव हा आव गो.
मूळ आधार चक्रेप्रती भिया विषय लिहितो आणि वो विषय बोलेन वेळ छे दस मिनिटेरो टाइम छ पण विषय खूप सुंदर.
लिदो. टाइम छ. हाव हा हावडी.
जत चार जप जत थोसे जप वत चार बीज रक्त वरो कलर व आजी जर तिथे विषय अनु फुटतो फुटतो जावं मूळ आधार चक्रे परती जे आपले चक्रे ती एक एक ती पायरी ती पायरी चढते जाहीरच जरा जीव आत्मा ना महाराज येरे मायरो जीव आत्मा श्वासेरमय श्वास जतेला उत्तम हमेन किंमत आणि एकदम श्वास जर निकळून चली जायनी पण काहीच छे केरीच कती ठाव ठिकाणो लागेलो छे.
हाव हा बीज हाव कलर हावडी हा आव जाहीरच हाव हा किंमत हावनी हाव छे हाव
एक भजन लुचू आणि पुन्हा दस मिनिट टाइम पूर्ण वे जाय पण भजन असोच महाराज.
हाव
केर बेटा र केर बोडिया
आ
ए केर बंगला
बगला केरमाडी
ई तो मायारो झूठो पसारो
सोडन सेन जाळो लागर
हाई मायारो
झुटो बाजारो सोडन सेन जाळो लागो रे.
ए केर बेटा र केर बो ए केर बंगला दिया
केरमाडी
ई तो मायारो
बाजारो सोडन सेन जाळो लागर
हाई मायारो झूठो.
झुटो बाजारो सोडन सेन जाळो लागो रे.
जना हमारे भिया के मार घरे बाईक ना नामदेव भिया हा खुशी मारो तो पण महाराज केरीच कोई छे मुद्दो देचू
हाव हाव हा हा हावडी हाव
मार घर तो आज मेलेच होतो वरून मार थोडसेक बदल थोडसेक बदल म्हणजे मार बाजू बाई म्हण क्या समच लगीचू आणि वर बाजू भिया समच म्हणजे मग घर साम कोणी जाऊ म्हणजे मग देखे ना चेनी वहिनी बाकू काही केतो आहे पण हा नी भिया सजो मत क्यू पण एकदम हम सासरवाडीन जा रे भिया के म्हणजे केरो कतराप जीवच केर ऊपर कोण भरोसो कर सकत केरी बेटा छे बोडी छे घर छे दार छे आपण सात फेरा फरंजे बी यायचं नाही वही छे.
हाव बदल हाव हावडी हाव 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 आ हाव हावडी हाव जा रे जा रे हाव हावनी छे छे हाव हावनी आ हा
अरे काळाची या उडी पडेल बा तेव्हा सोडवेना तेव्हा माये बाप सोडवेना बंधू पाठीची बहीण आणि शेजाची कामिना दूर राय.
बा तेव्हा हा बाप पाठीशी बहीण हा भले दूर राय
आणि जा रे सासरवाडी वो मार तांडे ती कजो बेलतोडा ती अंग दिवशी वाट जावच आणि वाट कजो बंडरी नऊ नऊ वाट नऊ नऊ बंडरी आणि एकच छोरी वाळो म्हणे ख्या जना हनु आरे जना मग वाटेन पुसतो आयो मग को कोण देख मग को આપણે एकच छोरीस छोरा छे एक छोरी ऑपरेशन करा मेले मग तुम्हारे ऊपर खतराक जीव करीस मन जर काही वेजाय तो मग तू कु करीस मग जना कमी छान केरी गु या महाराज तोन काय वेजाय तार अंग मग मरू चुकलाव तारे अंग
हाव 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 बंडरी बंडरी हावनी हा हाव हा हा ब हाव हव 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 इले हा हावडी तू मरगो हा मरू चुकला हा मग मरू चुकला गो
मन वाटो सासी मर जाय बा मको
तारो जीवडा दर्शको हाजळा माई कोमाम तोरी ओरी अंग म मर जाऊ चुकला हावडी न बोडी हव
मार कोण चुकला बोलार न बेटा न बोडी एकुलती एक छोरीचो वळा नाख्या बादे कुंडरी एकला परगाळ वळाई नाको भेन आप नाना योगस मारो घरे या होगस जेने करतानी मार कोण चकलाव मारो कुळच तारे अंग मरू चुकलाव वाटे गाडी वाते करते करते जरे स्प्लेंडर गाडी मा आणि गिटी हानू मुळा मेली आणि गिटीर कुपा घाल मेले रोडेन आणि जसेकच गाडी स्लिप होईल ब्या जसेकच स्लिप होई गिटीर कुपा चढी कोणी गाडी कोण नाही कुदगी गोलार चमकेशी मग गो आणि ओटो पर्यंत दिटो मग तू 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 हबाल तो की मग तारा मग मरू चुकत कुठे याडी लागो तारो काय तू तू मर जाईस तुम्हारी एकुलती एक छोरी वनवासी जाय का लागो वर कोण देखे वाच केरी कोईच केरी कोई छे कारण केरच महाराज कोडी कोडी कमायो धन ए मारा बेटा बोडी न खाय करन
हाव हावडी हा वा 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 हा कोण छ हव हव आमेली हा हावडी हुई हुई चढी चढी हाव हा हव या जमाई बेटी कच लागो हावडी हावडी हा वेजायक लागो हव छे छे हव हा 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 हा
ओ घाले रूडी रे बिया घाले रूडी केरा बेटा
केरा बेटा केरा बोई
ए
केरा बागला केरा बाई
ई तो मायारो झूठो पसारो
बाजारो चोरन सेना जाडो लागर
आई मायारो
झुडो बाजारो चोरन सेना जाडो लागर.
आकी ती देखूचू आणि बाधेम बकूचू तमेन मालम छनी मनको जना मनख्या मरणेर टके टक जावच आब दी दाडेन डोकरा मरेवाळोच जना बलाव भिया जुने जुने मनख्यान डोकरी डोकरान बलाव आणि मनख्या पलंगे पर रेदो मनख्या पलंगे किंवा बाजेप किंवा गादी तकिया पर रेदो आणि सहज असे शाणे मनख्या आवच ए छोरा ए बेटा मरच रे अब मरच कोण बाजे परती हेट मेलो पण मरे काय कोणी दिने बाजे प्रिया बाजेप का कोणी मरे दिने वर हेट मेल दिने हेट मेल दिने आणि आजी जर दिटे मरच गो मनख्या मरगो वर घरेर मै लाख रुपयार बाथरूम रे दिया लाख रुपयार म्हणून आरसा मुंडो दिकाय श्री शेवटे रांगोळी आंगणेर माई शेवटे रांगोळी आंगणेर माई आणि कराय तो कराय कधी कधी पिढिया मेलच नाही तो कधी कधी ढाकुडारो पालो लान मेलच वर ऊपर हांगोळी करावच आथरातीच कोणी आथरातीच कोणी आणि वो मन ख्याल लाख रुपयार गादी रे दो लाख रुपयार पलंग रे दो गादी पलंग रे रे बाद सराणेर ऊपर सराणो गादी पलंग दच काय.
हाव बकुच हावडी हा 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 छ छ हाव बलाव हावडी हा रेदो रेदो आवच आवच हा ए बेटा हा हेट वतार हेट वतार मेलो हावनी हा काही भूत रे हाव मेल मेल दिने हाव मरगो हावडी बाथरूम हा हा आंगणेर माई दरवाजेर सुदो हाव कराय मेलच हा हा पालो. डोळी. हा. कोणी कोणी. हा. रेदो रेदो हवनी. हा. हा
अरे वो लकडी जना जिकणी देना कच नहीं वो जिकणी देना अडखाना कच भैया डोली बांध नाके डोलीम बसार नाके डोलीन पाडन ले जावा भावकी किंवा बेटी बेटा डोलीन पाडन ले जावा भावकी किंवा बेटी बेटा अंगार पकडन ले जावाळो बेटा हांडी फोडे वाळो बेटा आणि अंगार सळगाय वाळो कर्रेचा केर पाई कारण माऊली प्रमाण तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर तू मेल्यावरती मडके फोडतील तुझ्याच डोक्यावर.
हा. आडा आका हा. हवा. हा. हवनी. हा. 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 बेटी बे हा. हा. बेटा. बेटा. हा. बेटा. बेटा. हा हा. चोर. वा.
सोडून या गेले बाबा
हा हमाले कराला.
सोडून या गेले बाबा हमाले कराना
हा वा.
सोडून या गेले बाबा हमाले कराना
वा.
बाबा बाबा बाबा
बाबा बाबा म्हणू मी
बाबा म्हणू मी कोणाला, बाबा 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 म्हणू मी कोणाला.
बाबा बाबा म्हणू
बाबा आमच्यासाठी हो
हा वा वा.
कष्ट केले फार
हा हा.
बाबा आमच्यासाठी हो कष्ट केले फार सोडून या
वा वा. हा.
गेले बाबा या
गेले बाबा
हा जगडीला
सारा परिवार
जगडीला, सोडून या गेले बाबा सारा परिवार.
सोडून गेले
लेकी सुना रडत बसले काना कोपऱ्याला लेकी सुना रडत बसले काना कोपऱ्याला बाबा
काना. हा हा. वा वा.
आठवण येते बाबा या जगडीला, आठवण येते बाबा या जगडीला.
येते
एकाएकी आली हो हवा
हा. वा.
एकाएकी आली हो हवा विजला
वा.
इजला माझा
माझ्या
आईचा जीवाळा
बाबाचा जीवा, विजला माझा बाबाचा जीवा.
बाबाचा
बाबो वो हवा आयवा केली दिसायनी हवा आयवा केली दिसायनी कना वला जाय मालम राहिनी कारण आपण गोरमाटी रे गोरवटे माई आपण गोरमाटी शिकवाडी माई को महाराज गोरमाटी शिकवाडी माई को घरे म्हणून मोठी करण होतो आहे बा તમારે તમ કજન બે शिकवाडी एक मन क्या उभरतानी शिकवाडी दच आणि वो शिकवाडी माई के घेरन बेटी सभा रे घेरन बेटी सभा सभार माई बेठो गणगोतो रे लोर ना आव तू दिसायो ना जाऊ तू दिसायो खेचन ले गो हास मोर आणि वन चोर किया क ही ज्ञान તમાર गोरमाटरो छ आणि आपण काहीतरी धुंडरेचा महाराज तेल कुट गो दिवो वला जाय रे आछे आछे रो
हा हा. हा. को को. हा. को. हवनी शिकवाडी दच हुबरण. हा. के के सभा. हा. हा कोर. हा सरजोर. अच्छा. हव. हा.
मार
याचे याचे रो नाम भुला जाय
जाय रे
तेल
कुठे गोदी वला जाय रे आते आते रो आते आते रो
वा.
नाम
नाम भुला जाय रे
ए तेल खुटगो दिवो
वला जाय रे आते आते रो आते आते रो नाम भुला जाय रे
तेल खुटगो दिवो
वला जाय रे आते आते रो आते आते रो नाम भुला जाय रे।
वा वा. ए काही कमी वे तो कंसेरे कन
हा हा
आर मारू के ना बेटो तो यादव कुळेन.
बोल बोल.
ए काही कमी वे तो राजा कंसेरे कन मारू के ना बेटो तो यादव कुळेन.
हा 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 वा भाई वा.
याडी बापेरी वळख भुला जाय रे
जाय रे आते आते रे आते आते रे नाम भुला जाय रे
तेल फुटगो दिवो.
दिवो वला जाय रे आते आते रे आते आते रे नाम भुला जाय रे।
एक वात लाभगीच भ्या भजने सच केदच.
हाव हाव नी
कंस राजा भेनेन कोंडो, कंस राजा भेनेन भेनोन कोंडो आणि वर बालबच्चान मारो.
कोजो हा कोंडो मारो सोपा वात.
पण महाराज भेनेन लारती कोंडो, भेनेन लारती कोंडो, स्वतः याडी बापेन बंदीम घालोच कंशा.
हाव हा कोंडो. हा
मग वर काही भावकी तो छे नाही आत कोई, वर कोई सगळा स्थळ छे.
हाव नी ते
आणि वो कंस स्वतः याडी बापेन पहिला बंदीर माई घालो आणि वो बापेन बेठीरो मुंडो कोणी देखे दिनो, बापेन बेठीरो मुंडो कोणी देखे दिनो.
घालो. हाव हा हवे
आणि वो तर करुणाती जर विषय लिदे महाराज, वो तेर जर विषय लिदे नी भगवान गोपाल कृष्ण जन्मेरो कारण आजी लाखेरो बाप चलगोन तमाम सच केदाचा लाख रुपयारो बाप चलगो तो हरकत छे, पण दमडी याडी रेणू करताना काचा महाराज.
हा हावनी हा हावनी हा तमडी याडी रेणू हाव
पण प्रमाण जर लिदे विषय रो पण जो जागेर उपर जर दिटे अरे नंदर
हा दिटे. हा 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 ए
ए वसुदेव राजा मारो भारी विद्वान.
वा हा
ए आठवा बाळ जलमे करन मालम वेतोन.
बोल भाई बोल.
बेटा सारू परण भली चलो जाय रे
आते आते रो आते आते रो नाम भुला जाय रे
तेल फुट गो दिवो
वला जाय रे आते आते रो आते आते रो नाम भुला
आज भी एकान बापेर बेटा एक्झाम दे रे सर, एक्झाम्पल परीक्षा कोचो समजा एवढी भाषा में परीक्षा.
हाव हाव हा
एकान बापेरो बेटा भलाई अनाडी बापरे दो आणि वो बेटान महाराज आते ती नांदेडेर माई जना वो ना कोणशी तरी मोठ पदवी रे सारू किंवा मोठ कोर्से रे सारू किंवा एखादी डिप्लोमा समजो, एमबीबीएस समजो, एमडी समजो किंवा एखादी आची कोर्से सारू वन एक्झाम द्यायचं.
हा हाव हा वा हाव वा वा हाव हा हा
एक्झाम्पल वो एक्झाम रे माई वो एक्झाम माई वन एक चिठ्ठी लागली वेदा मार खुडगो वनी एक चिठ्ठी लागली आणि वो चिठ्ठी याडी देन जाय काही भ्या याडी जाय नाही.
तारी एक्झाम वेगो आप. हाव हाव आ जाईनी.
बाप पोलिसेरो मार खाय, बाप पोलिसेरो मार खाय, बाप येरवर पगू पडिये, पण वो बेटान चिठ्ठी पुरायवाळो ही बाप सरे जे लाखेरो बाप मारो वसुदेव महाराज आणि वो कृष्ण भगवान बचाय रे सारू नदी में जीव चलो तो हरकत छे, पण वोच नदीन गरज होती भगवान गोपाल कृष्ण पगेर महाराज और दर्शन ले सारू वो नदी ऊपर आई पण मारे वसुदेव ना खेलगो पाणी आयो पण प्राण गोकोनी महाराज.
हाव हा हवा पडिये. हा बाप छ बाप. हवा हा छे हवा हा हा आयो.
जना भगवान गोपाल कृष्ण माहिती विचार कीधो आज जर एन दर्शन न दितो मार बापेन ले जावच, पण वरो पग काढो महाराज, पग काढता वो नदी माई फेको आणि वदन दर्शन दिलो र करताना यात्रा बोलताय मारे पुरता मारे कार्यक्रम थांबेवळो छु गलमेर हम आए पगेरू
आ किदो ली जाओस. हा फेको. दिनो. हा
रमते रमते आए रे आए रे.
वा वा वा
अब मार बरारी वाला जाओ या रे.
ए दीजा दनेरी तेरी जानी जवानी
वा भाई वा.
यार मत करो मन क्या मनेरी मन मानी.
हा हा हा
ए दीजा दनेरी तेरी जानी जवानी ए मत करो भिया मनेरी मन मानी.
वा भाई वा.
एक धन थोडा ताणी जाण रे
रे हमारे पकेरो
वा वा
ए रमते रमते आए रे आए रे.
वा
अब मार बरारी वाला जाओ या रे.
ए तम याडी बापा
हा
हम चारी तमार बेटी बेटा
वा वा
ए तम छो मातो हम तुम्हारे मातेर लटा गुण गाऊं रे हम आए
वा भाई. हा हा
आए पकेरो ते रमते रमते आए रे आए रे.
पगे वा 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 वा.
अब मार बरारी वाला जाओ
ए छोरा केरो नामदेव
ए हा
तेन हिपनाळी वाळो
ए वा भाई वा
आ गुरु रूपा दासेरो मार्ग एन माळो.
वा वा वा
ए छोरा केरो नामदेव ई तो हिपनाळी वाळो आर जन्मे वाळे रो मार्ग एन माळो.
हा वा भाई बोल बोल बोल.
ओरे सरणे मामा तो मेलू तू ए.
तू ए हमारे पकेरो
वा वा वा.
अब हमें राम राम रामी रे रामी रे. अब मार बरारी वाला जाओ
हो